सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिल्लोड. आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक रुपया, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे उदगीर. आवक एक हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकतीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंधरा रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी. आवक एकशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे जळकोट. आवक चारशे सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे औसा. आवक तीन हजार नऊशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एक रुपया, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे बासष्ट रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.